नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये.
आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत गरमागरम कुरकुरीत मिरचीचे भजे. सध्या पावसाळा चालू आहे, त्यामुळे पावसाळ्यामध्ये काहीतरी चटकदार खाऊ वाटतं, त्यामुळे तुम्ही हे मिरचीचे भजे नक्की बनवून बघा. गरमागरम चहा आणि त्यासोबत कुरकुरीत भजी असली तर मजाच काही वेगळी असते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मिरचीचे भजे बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 वाटी मिरच्या घेतलेल्या आहे स्वच्छ धुवून. हे बघा, अशा प्रकारे भजे बनवण्यासाठी मिरच्या असतात. तुम्हाला कुठल्याही भाजी मार्केटमध्ये भेटून जाईल. या मिरच्यामध्ये तिखटपणा कमी असतो, त्यामुळे यापासूनच भजे बनवले जातात. तुम्ही मिरच्याची क्वांटिटी कमी पण करू शकतात किंवा वाढवू पण शकतात. त्यानंतर 1.5 कप बेसन घ्यायचं आहे. बेसन व्यवस्थित चाळून घ्यायचं. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, इथे 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. 1/4 टीस्पून बेकिंग सोडा, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच ओवा. मिरचीचे भजे बनवण्यासाठी प्रथम आपल्याला लसण आणि हिरवी मिरची ठेचून घ्यायची आहे खलबत्त्यामध्ये. त्यासाठी इथे लसूण ॲड करून घेतला. त्यानंतर हिरवी मिरची ॲड करून घ्यायची, त्यासोबत मीठ ॲड करून घेऊया. आता इथे आपल्याला जाडसर मिरची आणि लसूण ठेचून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी लसूण आणि हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे पाणी न टाकता. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण मिरचीचे भजे बनवण्यासाठी लागणारं बॅटर रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी एक बाउल घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये बेसन ॲड करून घ्यायचं, त्यासोबतच लाल मिरची पावडर ॲड करून घेऊया. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे हळद ॲड करून घेऊया. त्यानंतर ओवा ॲड करायचा. ओवा ॲड केल्यामुळे छान फ्लेवर येतो भज्याला. त्यानंतर आपण जे ठेचून घेतलेली पेस्ट आहे हिरवी मिरची आणि लसणाची, ती ॲड करून घेऊया. आता इथे थोडंसं पाणी ॲड करायचं आणि बॅटर बनवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला बॅटर खूप जास्त पातळ नको आहे किंवा खूप जास्त घट्ट पण नको, त्यामुळे थोडं थोडं करूनच पाणी ॲड करायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले मिरची भजी बनवण्यासाठी लागणारं बॅटर रेडी आहे. इथे मी बॅटरमध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून अशा प्रकारे बॅटर रेडी करून घेतलेला आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ पण नाही. आता या स्टेजला आपण बेकिंग सोडा ॲड करून घेऊया. आता बेकिंग सोडा पण आपल्याला हळूवार मिक्स करून घ्यायचा आहे बॅटरमध्ये.
इथे बेकिंग सोडा छान मिक्स झालेला आहे. आता इथे आपण बॅटरवर झाकण ठेवूया आणि बॅटर 5 मिनिटांसाठी साईडला ठेवायचं आहे, म्हणजे आपलं बॅटर छान सेट होईल. आता इथे आपल्या मिरचीचं बॅटर सेट होईपर्यंत आपण मिरच्या कट करून घेणार आहोत. त्यासाठी अशा प्रकारे मिरची घ्यायची, त्यानंतर त्याला सेंटरनं अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. हे बघा, आता या मिरचीमध्ये असलेले बिया आपल्याला काढून टाकायच्या आहे. तुम्ही बघू शकता तिथे मी बिया काढून टाकलेल्या आहे. आता यामध्ये आपण मीठ भरून घेऊया. राहिलेल्या सर्व मिरच्यामध्ये याच पद्धतीने मीठ भरून घ्यायचं आहे आणि बिया पण काढून घ्यायच्या आहे. आता इथे आपल्या सर्व मिरच्या कट करून झालेल्या आहे. हे बघा, अशा प्रकारे मी मिरच्या कट करून घेतल्या. त्यानंतर त्यामध्ये असलेले बी काढून टाकलं आणि त्यामध्ये मीठ भरून घेतलेलं आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे मिरची भजी तळण्यासाठी मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. यामध्ये ऑइल टाकलं होतं गरम करण्यासाठी. ऑइल इथे गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. इकडे आपलं बॅटर पण रेडी झालं. बॅटर एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर अशा प्रकारे मिरची घ्यायची आणि मिरची ही आपल्याला बॅटरमध्ये छान कोट करून घ्यायची आहे. इथे बॅटरमध्ये मिरची कोट झाली की आपल्याला ही मिरची ऑइलमध्ये सोडायची आहे. तुम्ही बघू शकता आपले मिरची भजी किती छान ऑइलच्या वरती यायला सुरुवात झाली. आता तुम्ही बघू शकता तिथे आपले भजी छान ऑइलच्या वरती आले. इथे आपण छान गोल्डन कलर येईपर्यंत भजी तळून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता गोल्डन कलर येईपर्यंत मी मिरची भजी तळून घेतलेली आहे. हे बघा, आपलं बॅटरची कोटिंग किती छान बसलेली आहे मिरचीवर. इथे आपलं बॅटर परफेक्ट झाल्यामुळे कोटिंग व्यवस्थित बसलेली आहे. जर बॅटर पातळ झालं तर कोटिंग व्यवस्थित बसत नाही. अशा वेळेस काय करायचं, थोडंसं बेसन ॲड करायचं आणि बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. आता आपण हे मिरची भजे ऑइलमधून बाहेर काढून घेऊया आणि राहिलेले सर्व मिरची भजे याच पद्धतीने तळून घ्यायचे.
आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले कुरकुरीत मिरचीचे भजे तयार झालेले आहे. हे बघा किती क्रिस्पी भजे तयार झाले आपले. तुम्ही बॅटरची कोटिंग बघू शकता किती छान बसलेली आहे. तुम्ही हे भजे टोमॅटो केचप सोबत, पुदिन्याच्या चटणी सोबत किंवा चिंचेच्या चटणी सोबत खाऊ शकता. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी गरमागरम कुरकुरीत मिरचीचे भजे तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळतील.